पुण्यामध्ये शेकडो प्रवासी घेऊन जात असलेली railway उडवून घातपात घडविण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली आहे. रेल्वेच्या चालकाच्या प्रसंगावधानामुळे हा अनर्थ टळला. गाडी नंबर बारा झिरो सव्वीस या सिकंदराबाद पुणे शताब्दी railway गाडीसमोर उरुळी railway स्टेशन ते लोणी railway स्टेशन दरम्यान railway ट्रॅकवर घरगुती वापराचा गॅस सिलेंडर ठेवण्यात आलेला होता. railway चालकाने लांबूनच हा सिलेंडर ओळखला आणि ही गाडी तात्काळ थांबविली, तसेच सिलेंडर बाजूला केला. याविषयी स्टेशन मास्तर यांना माहिती दिल्यानंतर पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी उरुळी कांचन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे पंचवीस, तीनशे सत्तावीस, railway अधिनियम कायदा कलम एकोणीसशे एकोणनव्वदचे कलम एकशे पन्नास ए, एकशे बावन्न आणि एकशे त्रेपन्न अन्वये गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणी शरद शहाजी वाळके, वय अडोतीस, राहणार सार्थक रेसिडेन्सी, केसनंद रोड, वाघोली यांनी फिर्याद दिली आहे. ही घटना एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री पावणे अकराच्या सुमारास उरुळी कांचन गावाच्या हद्दीत railway विद्युत पोल किलोमीटर नंबर दोनशे एकोणवीस स्लॅश सात डॅश पाच पुणे बाजूकडे जाणाऱ्या railway ट्रॅकवर घडली.